चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर आता पसंतीक्रम भरण्यासाठी आपल्याला संधी देण्यात आलेली आहे. अगदी काही वेळामध्येच तुम्हाला पसंतीक्रम देण्याची एक सुरुवात होणार आहे. आता ही परीक्षा झाली, 2022ची परीक्षा होती, झाली परीक्षा 22 फेब्रुवारी ते 3 मार्च, 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023ला, फेब्रुवारी 2023ला, आणि आता आलेला आहे फेब्रुवारी 2024. तर खरोखर सरकारचं अभिनंदन करावं लागेल. वर्षभर त्यांनी बिगर शिक्षकाविना शाळा चालवली. आता शासनच म्हणत होतं 68,000 जागा शिल्लक, 68,000 जागा रिक्त. आता त्यांनी काढल्या 21,000 काहीतरी जागा काढल्या, बरोबर. पण असो काही का होईना, आधी भरती होऊ द्या, मध्ये कोणी खोडसाळपणा करू नका. शासनाला ही भरती होऊ द्यायची की नाही याच्यावर माझा एक मला तर खरंच प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे कोणी खोडशाळपणा करू नका, कारण तुम्ही थोडा जरी खोडशाळपणा केला या भरतीला ब्रेक लागणार. त्याच्यामुळे या आचारसंहितेच्या आत ही भरती होऊन जावी अशीच मी परमेश्वराला विनंती करेल. तर 22 फेब्रुवारी ते 3 मार्च या दरम्यान ही परीक्षा झाली. 2,39,730 मुलांनी नोंदणी केली, प्रत्यक्षात परीक्षा दिली 2,16,443. आता हे सगळे विद्यार्थी जे होते, हे सगळे विद्यार्थ्यांनी हे TET परीक्षा पास आहेत. पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी ज्यांनी टेटचा पेपर दिलेला आहे, शिक्षक अभियोग्यता पेपर दिला आहे, तर त्यांना ही परीक्षा TET pass आहे. नववी, दहावी, अकरावी, बारावीला टेटची गरज नाही किंवा शारीरिक शिक्षण, कला शिक्षण त्यांना सुद्धा त्याची काही गरज नाही. आता पण एक मात्र एक शासनाची ही मागच्या शासनापासूनच 2017 पासून त्यांनी एक चांगली व्यवस्था केली की सगळ्या खाजगी शाळांमध्ये, जेवढ्या खाजगी शाळा असतील या खाजगी शाळांमध्ये सुद्धा शिक्षक भरताना त्यांना पवित्र पोर्टलमधूनच घेणं बंधनकारक आहे. तर आता मागच्या वेळेस ते 5-5 जण देत होते, आता 3-3 जण पाठवतील, एका जागेसाठी 3 जण पाठवतील. बऱ्याच ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू आहे, काही ठिकाणी विथ इंटरव्ह्यू आहे. ही सगळी माहिती आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर शिक्षक अभियोग्यता 2022 जी आहे, तर याच्यात जे प्राप्त गुण आहेत या प्राप्त गुणांच्या आधारे सर्व स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील पहिली ते बारावी करता शिक्षण सेवक किंवा शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. आता सदर भरती ही या व्यवस्थापनाच्या या त्या त्या व्यवस्थापनामध्ये जी रिक्त असलेली पदं आहेत किंवा त्यासाठी असलेलं शिल्लक आरक्षण आहे याच्यासाठी ती भरती होणार आहे. 80% पदांची शासनाने 80% पदांची ही दिलेली आहे. म्हणजे तुम्ही जेवढ्या समजा 100 जागांसाठी हे केलं तर शासन तुम्हाला 80% जागा भरायला परवानगी देणार आहे.
आता पोलीस भरतीचा मध्यंतरी GR आला, जेवढ्या जागा रिक्त आहेत तेवढ्या 100% जागा भरा. ओके, लवकरच त्याची सुद्धा जाहिरात येणार आहे. तर आपले बरेच विद्यार्थी तुम्ही नशिबवान आहेत, कारण एक वर्षापर्यंत विद्यार्थी काही थांबले नाही. बरेच विद्यार्थी पोलीस भरती किंवा वेगवेगळ्या भरत्यांमध्ये लागून गेलेले आहेत किंवा 2017चे सुद्धा बरेच विद्यार्थी लागून गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जे काही म्हणजे ते याच्यामधून बाद झालेले आहेत. जरी तुम्हाला थोडेफार कमी मार्क्स असतील त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. खूप विद्यार्थी याच्यामधून बाहेर गेलेले आहेत. ओके, तर पहिली ते 12 80% पदांसाठी भरती होणार होती, करणार होते, पण तरीसुद्धा त्यांनी ही बिंदू नामावली तपासताना थोडंसं तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं की समजा एखादा ST कॅटेगरीचा विद्यार्थी ओपनमध्ये सिलेक्शन झालं असेल मागं, तर बिंदू नामावली करत असताना त्याला STमध्ये टाकलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे STतली प्रवर्गातली संख्या ही काय दिसते, जास्त दिसते. मी STचं नुसतं उदाहरण सांगितलं कोणत्याही कॅटेगरीचं. त्याच्यामुळे बिंदू नामावलीचा जो घोळ आहे या घोळासंदर्भात विधिमंडळात प्रश्न देखील विचारण्यात आला होता. त्याच्यामुळे बिंदू नामावलीमध्ये थोडासा घोळ आहे असं समजून पुन्हा 10% जागा त्याच्यातल्या कमी करण्यात आलेल्या आहेत आणि 70% जागा आता जिल्हा परिषद भरणार आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या 80% जागा भरल्या जाणार आहेत. खाजगी व्यवस्थापनाचा बिंदू नामावलीचा काही अडचण नाही, हे फक्त जिल्हा परिषद महानगरपालिका इथंच अडचण आहे. त्यांच्या 70% जागा भरण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर जर खाजगी शैक्षणिक संस्थांमधील जी रिक्त पदं जी आहेत ती पोर्टलमार्फत भरण्यासाठी एक व्हिडिओ कॉन्फरन्स आणि काही लेखी पत्र देखील झाले होते. मग 27 ऑक्टोबरचा आहे, 29 नोव्हेंबरचा आहे, 9 जानेवारीचा आहे, 16 जानेवारीचा आहे. तर त्यानुसार जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये येण्यासाठी कार्यवाही त्याच्यामध्ये करण्यात आली होती. तर शासनाने एक 25 जानेवारी 2014 एक शिक्षण आयुक्तालयाचं 28 जानेवारी 2024ला एक पत्र काढलेलं आहे. 25 जानेवारी 2024चं शासनपत्र आहे आणि ते आयुक्तालयाचं शिक्षण आयुक्तालयाने काढलं ते 28 जानेवारी 2024ला. त्याच्यात सेमी इंग्रजी शाळा आहेत, त्यांना सेमी इंग्रजी शाळांना जे आवश्यक शिक्षक आहेत त्या आवश्यक शिक्षकानुसार त्यांची मागणी करण्यात आलेली आहे. मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इंग्रजीच्या बळकटीकरणासाठी साधन व्यक्तींची काही नियुक्ती करण्यात येणार होती. तर या साधन व्यक्तींची जी नियुक्ती करण्यात येणार होती त्याच्यामध्ये थोड्याशा अडचणी आल्या. त्याच्यामुळे प्रत्येक केंद्र शाळेला एक शिक्षक असं ते देणार होते, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही बऱ्याच मुलांनी अडचणी आणल्या आणि ते म्हणतायत की शासन आम्हालाही घ्या. प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक घटकाला वाटतं की आपल्यालाच घेतलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे हे जे विद्यार्थी आहेत म्हणजे ज्याचे साधन व्यक्तीची जी आहेत ना ही पदं राखून ठेवण्यात आलेली आहेत, नंतर ती भरण्यात येते, त्याच्यावर समिती गठीत करण्यात आलेली आहे. ओके, साधन व्यक्तींची पदं ही नंतर भरण्यात येतील. म्हणजे एकंदरीतच ही जी भरती आहे खूप लेंदी अशी भरती झाली. पहिली ते 12वीपर्यंतच्या सर्व शिक्षकांना एकच परीक्षा, TAIT एकच परीक्षा सगळ्या शिक्षकांना लावली.
हा सुद्धा बरेच जणांनी हा सुद्धा प्रश्न विचारला आहे, हे योग्य आहे का सर, की 12वीला शिकवणारा शिक्षक आणि पहिलीला शिकवणारा शिक्षक यांची एकच परीक्षा TET घेताय तुम्ही, हे योग्य आहे का? आता तो शासनाने ते ठरवलेलं आहे. शासनाने उलट पहिली ते पाचवीला TETचा पहिला पेपर पास पाहिजे आणि टेटमध्ये चांगले मार्क्स पाहिजे. सहावी ते आठवीला TETचा दुसरा पेपर पास पाहिजे आणि टेटमध्ये चांगले मार्क्स पाहिजे. नववी दहावीला शिक्षक व्हायचं तर तो ग्रॅज्युएशन प्लस B.Ed पाहिजे आणि फक्त त्याला टेटमध्ये जास्त मार्क्स आहेत, त्यांना TETची गरज नाही. 11वी 12वीला त्याला टेटमध्ये चांगले मार्क्स पाहिजे आणि तो पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस B.Ed असला पाहिजे. ओके, म्हणजे अशा पद्धतीने त्यांची ती रचना आहे. ते सगळं जे पत्र आहे ते पत्र सगळं दिलेलं आहे. मागच्या वेळेस 2017मध्ये इयत्ता 6वी ते 8वीला जर नोकरी लागायची असेल किंवा पहिली ते पाचवीला जर नोकरी लागायची असेल तर TETचा पहिला पेपर दुसरा पेपर पास असला तरी त्याला चालत होतं. पण यावेळेस त्यांनी डायरेक्ट तिथं स्पष्ट समोर लिहिलेलं आहे की काय, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी TETचा पहिला पेपर पास किंवा CTETचा पहिला पेपर पास. आता हे मागं काही GR आलेले आहेत, तर दुसरा पेपर पास असला तर पहिला पेपरची गरज नाही, असा मागं काही 2014ला एक GR आहे. परंतु आता यावेळेस तर त्या जाहिरातीमध्ये समोरासमोर त्या तुम्ही जर जाहिरातीचं ते एवढे मोठे पेजेस पाहिले तर त्याच्यामध्ये समोर स्पष्ट दिलेलं आहे की TETचा पहिला पेपर पास पाहिजे. तर असो, ही भरती लवकरात लवकर व्हावी. एकंदरीत या भरती प्रक्रियेमध्ये माध्यमाचा म्हणजे इंग्लिश मीडियमचा, बिंदू नामावलीचा, त्याच्यानंतर विविध शिक्षक प्रवर्गाचा, याच एकमेकांविषयी बराच विरोधाभास आणि अनेक वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत प्रशासनाकडे वेगवेगळ्या सादर होत होत्या. समाज माध्यमांमध्ये काही वेळा चुकीची माहिती प्रसारित करून तर अभियोग्यता धारकांमध्ये सुद्धा काही संभ्रम निर्माण केला जात होता. पण म्हणजे कोणताही दबाव अथवा खोडसाळपणाचा जरासाही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय आणि शासनाचे विविध विषयांवरचे धोरण याचं तंतोतंत पालन करून ही भरती राबवली जाणार आहे. याच्यामध्ये बरेच लोकांनी शिक्षण मंत्र्यांना, ती शिक्षण आयुक्त असतील त्यांना चुकीचे मेसेज पाठवले, पण काही संदेश जे आहेत तर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा काही जणांनी यांना हे केलं. परंतु असो, आता जे झालं ते झालं, परंतु आता आपण एक गृहीत धरू, आपली ही भरती जी आहे ही भरती अतिशय व्यवस्थित आणि प्रामाणिक ही भरती झाली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आता एक काही मुलांनी मला प्रश्न विचारले की सर, जे याच्यामध्ये विना अनुदानित ज्या शाळा आहेत 20%, 40%, 60%, तर त्यांची भरती कशी असते हो? तर बघा, त्यांची भरती कशी असते, समजा एखादी शाळा बघा, शिक्षण एखादी 20%ची शाळा असेल ना, 20%ची शाळा असेल ना, तर तुम्हाला जर पवित्र पोर्टलमधून तिथं दिलं तर तुम्हाला 20%च तिथं पगार मिळेल, एकूण पगाराचे 20% पगार मिळेल, त्यांना शिक्षण सेवक लागू नाही. किंवा एखाद्या शाळेवर 40% असेल तर 40%. मग ते दरवर्षी मागच्या शासनाच्या मागच्या काळांमध्ये कसं होतं, दरवर्षी 20-20% वाढायचे. एकदा अनुदान मिळायला लागलं ना, पहिल्या वर्षी 20%, दुसऱ्या वर्षी 40%, तिसऱ्या वर्षी 60%, चौथ्या वर्षी 80%, पाचव्या वर्षी 100% व्हायचं. पण आता शासनाने सरसकट सगळ्यांना 20%, आता 20% काही ज्या ज्या संस्थांना दिले 2-2 3-3 वर्षापासून ते 20%वरच आहेत.
काही 80%वर पोहोचलेले आहेत, पण ते 2-4 वर्षापासून ते 80%वरच आहेत. अशा पद्धतीने तो प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला विनाअनुदानित शाळांमध्ये ही अशा पद्धतीने ती भरती होती. त्याच्यानंतर तुमचे जे काही प्रश्न, बरेच विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत. आता तुमच्या याच्यासमोर पसंतीक्रम येतील आणि हे पसंतीक्रमामध्ये इयत्ता आपल्या बघा एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हा परिषद आहेत आणि या 36 जिल्हा परिषदांमधून मुंबई शहर आणि उपनगर सोडले तर 36 जिल्ह्यांमधून 34 जिल्हा परिषद आहेत. 36 जिल्हे, पण 2 जिल्ह्यांना ग्रामीण भागच नाही, मुंबई शहर आणि मुंबई उपनगराला, त्याच्यामध्ये राहिले 34 जिल्हे. या 34 जिल्ह्यांमध्ये तर 34 जिल्ह्यांमध्ये 12,522 एवढी पदं कशाची आहेत, एवढी शिक्षकांची पदं भरली जाणार आहेत जिल्हा परिषदांमध्ये. त्याच्यानंतर जेवढा 18 नगरपालिका महानगरपालिका ज्या आहेत, मनपा, महानगरपालिका, नगरपालिका, महानगर, तर ते 2951 पदं आहेत ही 2951. त्याच्यानंतर ज्या नगरपालिका आहेत 82 नगरपालिका, तर 82 नगरपालिकांमध्ये एकूण 477 जागा आहेत 82 नगरपालिकांमध्ये. त्याच्यानंतर 1123 खाजगी संस्था आहेत. 1123 काय आहेत? खाजगी संस्था आहेत. आणि 1123 खाजगी संस्थांमध्ये एकूण भरल्या जाणाऱ्या जागा 5728, 5728 असं टोटल बघा 34 जिल्हा परिषद आहे ह्या ZP. त्याच्यानंतर ह्या 18 ज्या आहेत ह्या महानगरपालिका मनपा, ह्या नगरपालिका नगर परिषदा यांच्या 82 आणि 1123 या खाजगी. तर अशा एकूण टोटल 21,678, 21,678 जागांसाठी ही भरती होणार आहे. किती? 21,678. याच्यामध्ये जे SC असतील, SC, SC, ST, OBC, त्याच्यानंतर EWS, त्याच्यानंतर हे आपलं ओपन. तर SCच्या ज्या टोटल जागा आहेत तर 3147 जागा आहेत. 3147 या कशा जागा आहेत? SC कॅटेगरीच्या जागा आहेत 3147. ST कॅटेगरीचा 3542, 3542 या ST कॅटेगरीच्या जागा आहेत. त्याच्यानंतर विमुक्त म्हणजे NT ABCD आहे ना, NT A B C D या NT OBC मधल्याच केंद्र सरकार OBC म्हणतो यांना, पण आपण इकडं AB इथं NT म्हणतो त्यांना. तर याच्या 862 जागा आहेत. NT एच्या 862 जागा आहेत. बीच्या 404 जागा आहेत. बीच्या 404 जागा आहेत. त्याच्यानंतर सीच्या 582 जागा आहेत. NT सीच्या 582 जागा आहेत आणि डीच्या 493 जागा आहेत.
तर ह्या NT ABCDच्या जागा आहेत, नॉमॅडिक ट्राईब्स आहे की नाही, विमुक्त जाती म्हणतो आपण. त्याच्यानंतर विशेष SBCच्या 290 जागा आहेत. SBCच्या 290 महाराष्ट्रामध्ये टोटल 290 जागा आहेत. त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्ग जे आहे तर इतर मागास 4024 जागा आहेत OBCच्या. OBCच्या आहेत 4024 जागा आहेत. त्याच्यानंतर 23-24 एवढ्या जागा या EWSच्या आहेत आणि ओपनच्या जागा आहेत 6170, 6170. जर तुम्हाला चांगलं मेरिट असेल तर तुम्हीच ओपनमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. सर माझ्या कॅटेगरीच्या जागाच कमी आहेत, तुम्हाला चांगला मेरिट असेल तर तुम्हाला चांगल्या मेरिटच्या ज्याचे पसंतीक्रम येतील. ओके, आता समजा मी MA B.Ed आहे, D.Ed आहे, मी TET पहिला पेपर पास आहे, दुसरा पेपर पास आहे, तर मला पसंतीक्रम कोणते येतील? मला पसंतीक्रम सगळे पहिली ते पाचवी येतील, सहावी ते आठवी येतील, नववी दहावी येतील, अकरावी बारावी येतील, सगळे सगळे पसंतीक्रम येतील. म्हणजे मला येणारे पसंतीक्रम जास्त असतील. जो TETचा पहिला पेपर दुसरा पेपर पास असेल, पण याच्या टेटच्या मार्कांचं काही नसेल. 150 मार्कावाला आणि एका मार्कावाल्याला सारखेच पसंतीक्रम येतील. ओके, त्याच्यामुळे ते काही एखाद्याला खूप जास्त पसंतीक्रम आले म्हणून त्याचं सिलेक्शनच झालं असं नाही. पण जिथं तुम्हाला जायचं नाही आहे ते अशा ठिकाणी पसंतीक्रम भरू नका, कारण तिथल्या जागा कदाचित पुढे मागे रिक्त राहायला नको. आता पहिल्याच याच्यामध्येच भरती होऊन जायला पाहिजे. पसंतीक्रम देताना जे 9 तारखेपर्यंतची मुदत दिलेली आहे ती 8-9 तारखेपर्यंतची मुदत त्या 1-2 दिवसातच ते भरून टाका. ओके, त्याच्यावर दिवसा लोड येत असेल त्या याच्यावरती रात्री भरा, परंतु पूर्ण त्या जेवढी तुमची जी जेवढे पेजेस आहेत ते पेजेस त्याची प्रिंट मारा, सगळा त्याचा अभ्यास करा 2 दिवस, आणि तो अभ्यास केल्यानंतर कुठं कुठं जागा आहेत, शिल्लक आहेत, कसं आहेत, आणि ते सगळ्या आपल्या मित्रांना घेऊन वगैरे मग ती माहिती सगळी शेअर करा. आता याच्यामध्ये मी आता 3 घटक 4 घटक पडले, 1 ते 5, 6 ते 8, 9वी 10वी आणि 11वी 12वी. तर 1 ते 5च्या किती जागा आहेत बघा. 1 ते 5 साठी 10,240 जागा आहेत. किती? 10,240. म्हणजे या सगळ्याच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि खाजगी 10,240 पहिली ते पाचवीसाठी. सहावी ते आठवीसाठी 8,127 जागा आहेत. त्याच्यानंतर नववी दहावीसाठी 2,176 जागा आहेत आणि याच्यासाठी अकरावी बारावीसाठी 1,135 जागा आहेत. किती? 1,135 जागा आहेत. तर या अशा पद्धतीने या जागा आहेत. मग आता त्याच्यामध्ये मराठी माध्यमाच्या 18,373 जागा आहेत. मराठी माध्यमाच्या किती जागा आहेत? 18,373 जागा आहेत. जे इंग्लिश माध्यम असेल, इंग्लिश मीडियम, तर इंग्लिश मीडियमच्या 931 जागा आहेत. इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी कमी असतात. उर्दू मीडियमच्या 1,850 जागा आहेत उर्दू मीडियमच्या. त्याच्यानंतर हिंदी मीडियमच्या 410 आहेत, हिंदी मीडियमच्या 410 जागा आहेत. त्याच्यानंतर गुजराती मीडियमच्या 12, गुजरातीच्या 12 जागा आहेत. त्याच्यानंतर कन्नड 88 आहेत, कन्नडच्या 88 जागा आहेत, तमिळ 8 आहेत आपल्याकडे, तमिळ त्याच्याही तमिळनाडूच्या म्हणजे तमिळ भाषेत त्याच्या 8 जागा आहेत. बंगाली भाषेच्या त्याच्यासुद्धा 4 जागा आहेत, बंगाली भाषेच्या 4 जागा आहेत आणि तेलुगूच्या 2 जागा आहेत. तेलुगूच्या किती? 2 जागा आहेत. म्हणजे हे झालं विषय वाईज. आता काही ठिकाणी तुम्हाला मुलाखतीशिवाय 16,799 जागा भरल्या आहेत. किती? 16,799. हे काय आलं? विदाऊट इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू, फक्त तुमच्या मार्कांवर, इथं पैसे द्यायची गरज नाही पडणार तुम्हाला. <clears throat> 16,799 जागांना. आणि 4,879 जागा आहेत, 4,879 इथं तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागणार. आता इंटरव्ह्यूचा अर्थ कळून जातो लगेच. इंटरव्ह्यू म्हणजे काय? तो संस्थाचालक समजा 3 जणांना पाठवलं, तो त्याला जो योग्य वाटेल त्या उमेदवाराला घेईल. तो कदाचित असंही असेल, ए भाऊ माझ्या संस्थेला किती देणगी देतो, जो जास्त देणगी देईल त्याला घेऊ शकतो. एखादा संस्थाचालक असेल की हा मला यांच्या तिघांमध्ये हा शार्प वाटतो किंवा याचा मला जास्त फायदा होऊ शकतो, तर त्याला तसंही घेऊ शकतो. ओके, तर त्याला इंटरव्ह्यू, मग इंटरव्ह्यूमध्ये 4,879 आणि 16,799 जागा या विदाऊट इंटरव्ह्यूच्या आहेत. तर आता याच्यामध्ये तुम्हाला जर काही सूचना मांडायच्या असतील तर आपल्याला सुरुवातीला त्यांनी एक मॅन्युअल दिलेलं आहे आणि आता हे ते जे आहेत ते SMSद्वारे देखील तुम्हाला कळवणार आहेत. आता तुम्हाला जर लॉग इन करायचं असेल तर या टेट लॉग इन करायचं असेल तर mahateacherrecruitment.org.in या वेबसाईट स्थळावर जायचं आहे. काय सुरुवातीपासून सांगतो वाटेल तुम्हाला, HTTP त्याच्यानंतर 2 डॉट आहेत, त्याच्यानंतर स्लॅश स्लॅश टेट 2022 टाकायचं, कारण टेट 2017 देखील आहे. तर काय करायचं, टेट 2022 पहिल्यांदा हे टाकून घ्यायचं आणि मग काय करायचं, मग डॉट द्यायचा आणि महा टीचर रिक्रुटमेंट, काय Maha teacher recruitment, mahateacherrecruitment.org.in, .org.in नावाची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही हे करायचे. त्याच्यानंतर तुमचे हे जे आहे आपलं बघा, आता हे शाळा असं तुम्ही हे सुरुवातीला असं काढून ठेवलेलं असेल तुमचं, बरोबर आहे का नाही? तर इथं तुमचा परीक्षा क्रमांक, त्याच्यानंतर पासवर्ड, तो परीक्षा क्रमांक, पासवर्ड, कॅप्चा बरोबर टाकायचा आहे. जर विसरले असाल तरी सुद्धा काय टेन्शन घेऊ नका, परीक्षा क्रमांक असेल तर तुम्हाला फरगॉट पासवर्ड करून तुम्हाला ते मिळवता येईल. आता 2017मध्ये जे काही गैरहजर वगैरे काही विद्यार्थी होते, अपात्र गैरहजर, तर त्यांना पुन्हा ते कोर्टात गेलेत 29/11/2023ला. पुन्हा शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आली 30/11/2023ला आणि पुन्हा आता औरंगाबाद येथे अजून ती त्याच्या आदेश ते अजून स्थगितच आहेत, बरोबर आहे का नाही? म्हणजे त्याच्यामुळे आता माजी सैनिकांच्या जागाच भेटल्या नाही, तर माजी सैनिकांच्या जागा ओपनमध्ये कन्वर्ट करून त्या समांतर आरक्षणाच्या जागा त्यामध्ये कन्वर्ट करून तर त्याच्यामधून भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. त्याच्यावर देखील लवकरच कारवाई होईल असं वाटतंय.
आता याची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी जशी प्रसिद्ध करण्यात येईल त्याचा संभाव्य वेळापत्रक आपल्याला तुम्हाला लवकर सांगण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा काही कारणास्तव बघा वैयक्तिक कोणालाही संदेश पाठवू नका. पदभरतीशी संबंधित तुम्हाला जी काही माहिती पाहिजे असेल तर एज्यू पवित्र 2022 याला पाठवा. एज्यू पवित्र 2022 @gmail.com. तर या जीमेलला काय करा, तुम्ही मेल करा ना, तुम्हाला ती काही अडचण नाही, परंतु वैयक्तिक कोणाला शक्यतो हे करू नका. एज्यू पवित्र 2022 याला ईमेलला आपण काय करा, ईमेलला तुम्ही पाठवा आणि तुमच्या काही समस्या असतील तर ते तुम्हाला ते ईमेल देखील त्यांचे उत्तरं देखील पाठवता येईल. तर ही जी मोठी प्रोसेस आहे, खूप मोठी, एवढं मोठं सगळं टेक्निकल काम आहे, याच्या तंत्रज्ञानाचा खूप मोठा मोठा वापर केलेला आहे, परंतु तांत्रिक अडचणी काही येण्याची काही थोडीफार शक्यता काही नाकारता येत नाही आणि त्याचं निराकरण लवकरच ते देखील करण्यात येईल. परंतु एक प्रतिक्रिया देताना एक संयत मार्गाचा वापर करा. तर सर्व जे अभियोग्यताधारक आहेत ते अभियोग्यताधारकांना शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने त्यांनी शुभेच्छा देण्याचं एक लेटर देखील काढलेलं आहे आणि मी देखील तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचं लवकरात लवकर सिलेक्शन हो. कारण असे जवळपास एवढे जरी म्हटले जरा ठीक आहे, जरा तुम्ही 68,000 म्हटले होते, मध्ये 35,000 म्हटले, आता 21,000 म्हणतायत. 21,000 का होईत ना, 21,678 पैकी याच्यात ते 15,000 17-18,000 तरी अविवाहित असतील, ते बिचाऱ्यांचे लग्न होऊन जातील. त्या लग्न झालं म्हणजे त्यांचं कुटुंब व्यवस्थित सेटल होऊन जाईल, बरोबर आहे का नाही? लग्न झालं म्हणजे ते समोरची फॅमिली म्हणजे किती, त्याच्या जवळपास 15-30 हजार फॅमिली, 21 दोन 42,000 फॅमिली यांचा उद्धार होऊ शकतो. तर ही भरती लवकरात लवकर व्हावी, मध्ये कुणी खोडसाळपणा करू नये, जिथं जायचं नाही तिथं पसंतीक्रम देऊ नका, एवढीच मी विनंती करतो. नेमक्याच आता शासनाने आमच्या हे सुद्धा चालू केलेले आहेत. आता ते EVM machine हँडलिंगचं प्रशिक्षण देखील चालू करण्यात आलेले आहे. याचा अर्थ निवडणूक आयोग लवकरात लवकर आचारसंहिता जाहीर करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या आचारसंहितेमध्ये ही भरती अडकू नये, लवकरात लवकर या महिन्याच्या आत ही भरती होऊन जावी, तुम्ही नोकरी लागून जावे, मग नंतर ती आचारसंहिता लागू नये तर काही हो. ओके, तर एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुम्हाला तुमचं सर्वांचं जास्तीत जास्त सिलेक्शन व्हावं. कदाचित एखाद्या ठिकाणी बघा, आता मागच्या वेळेस माजी सैनिकांचा BSc B.Ed MSc B.Ed भेटलेच नाही, त्यांना एक मार्क जरी राहिला असता तर तो नोकरी लागला असता. म्हणजे एखाद्या ठिकाणी अगदी कमी 30-40 मार्कवाला सुद्धा नोकरी लागू शकतो, एखादा 150 मार्कवाला सुद्धा घरी राहू शकतो. समजा मला 180 मार्क आहेत असं गृहीत धरा आणि मी नाशिकमध्ये राहतो, नाशिकमध्ये ज्या संस्था आहेत त्या संस्थांमध्ये माझी MA B.Edची इंग्लिशची जागा आहे, पण इंग्लिशची एकही जागा नाही, मला दुसरीकडे जायचंच नाही, तर मी 180वाला सुद्धा घरी राहू शकतो. ओके, तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्याला जिथं जिथं जायचं असेल तिथंच त्यांनी जा.
ओके, तिथंच पसंती क्रम द्या. उगीच फापट पसारा कुठेही पसंती क्रम देत बसू नका. ज्यांना कमी मार्क आहे त्यांनी सगळीकडे पसंती क्रम दिले तरी काही अडचण नाही, कारण त्यांचं कुठंतरी एका ठिकाणी एखाद्याला कमी मार्क राहिले का आपल्याला कुठेही जायची तयारी असते. ओके, तर एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि सर्वांना या शिक्षक भरतीसाठी शुभेच्छा देतो. परमेश्वराला विनंती करतो, भाऊ त्या शिक्षण मंत्र्यांना, शिक्षण आयुक्तांना सद्बुद्धी येऊ दे आणि कोर्टात कोणत्या विद्यार्थ्याला जाऊ नको देऊ आणि ही भरती सुरळीत पार पडू दे एवढीच विनंती करतो. जर तुम्हाला काहीही अडचण असेल तर माझा नंबर मी तुम्हाला अनेक वेळा दिलेला आहे, तरी सुद्धा अजून एकदा देतो. 9326105925 हा माझा नंबर आहे. Ganit Guru म्हणून सेव्ह करून घ्या आणि व्हॉट्सअप करा. मला शक्यतो कॉल करू नका. व्हॉट्सअप केलं तर मी तुम्हाला शक्यतो उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर पसंतीक्रम आता एकदा चालू झाल्यानंतर ते कसे काय काय कसं काय करायचं ते मी तुम्हाला त्याचा सुद्धा लगेच उद्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला या भरतीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. All the best.